नमस्कार, तर आज बघूयात शेपूची भाजी. तर आधी शेपू छानपैकी स्वच्छ निवडून घेऊयात आणि निवडल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि चिरून घेऊयात.
सगळ्यात आधी मी इथे तेल टाकून घेते. मोहरी टाकली. मोहरी तडतडली की जिरे, थोडा हिंग, ठेचून घेतलेला लसूण, मिरची आणि थोडेसे जिरे.
लसूण भाजला की त्यात मी हळद टाकून छान परतून घेते परत एकदा. इथे मी मूगडाळ घेतली आहे, जी मी स्वच्छ धुवून चार पाच तास आधी भिजू घातली होती. मी आता या फोडणीत मूगडाळ टाकते. त्यानंतर त्याला एकदा छान परत परतून घेते. त्यात थोडंसं गरम पाणी टाकते. याला एक छान उकळी येऊ देते. डाळ थोडीशी शिजली. आता स्वच्छ धुवून चिरून घेतलेला शेपू मी भाजीमध्ये ॲड करते. थोडंसं मीठ टाकून घेते आणि भाजीला इथे थोडंसं परत शिजू देते. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी थोडीशी डाळ इथे स्मॅशरनी स्मॅश करून घेतली आहे आणि ही आता भाजी तयार आहे.